मंडळी, उन्हाळा सुरू झालेला आहे. सर्वत्र अगदी कडाक्याचं ऊन पडत आहे. उन्हाळा म्हटलं की आपलं शरीर हे मोठ्या प्रमाणामध्ये Dehydrate होत असतं. तर या उन्हाळ्यामध्ये आपल्या स्वतःच्या शरीराला कशा पद्धतीनं हायड्रेट ठेवावं, यासाठी काय करावं, याविषयी सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
की उन्हाळ्यामध्ये भरपूर पाणी प्या. भरपूर म्हणजे निदान 3 ते 3.5 लिटर पाणी आपल्याला उन्हाळ्यात घ्यायचं आहे. पाणी एकाच वेळेस न पिता आपण थोड्या थोड्या वेळाने शरीरामध्ये पाणी घ्यायचा. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर आहे की उन्हाळ्यामध्ये जलतत्व असणारे फळं आपण जर बघितले, अगदी काकडीपासनं किंवा कलिंगड आहे, टरबूज आहे, त्यानंतर नारळ आहे, हे सगळे जे फळं आहेत तर एकेका फळाचं काय काय वैशिष्ट्य किंवा गुणधर्म आहे ते आपण बघूयात. कलिंगड जर आपण घेतलं तर कलिंगडामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम आहे आणि जलतत्व म्हणजे पाण्याची क्षमता त्या फळाच्या 98% आहे. त्यामुळे कलिंगडाचा वापर जर उन्हाळ्यामध्ये आपण केला, मग वापर करायचा कसा? कलिंगड कापून त्याला आपण फोडी करून खायचं का ते एखाद्या ज्यूस किंवा स्मूदीच्या माध्यमातून घ्यायचं आहे? तर हे आपण ज्या त्या व्यक्तीनिहाय किंवा त्यांच्या शारीरिक गरजांनिहाय ठरवू शकतो. कलिंगड जाणं हे अतिशय गरजेचं आहे. महत्वाचा घटक आहे जो स्वयंपाकघरात 12ही महिने असतो, ज्याला आपण काकडी म्हणतो, त्याच्यात देखील 98% पाण्याचे गुणधर्म आहेत. काकडीमध्ये खनिज जास्त आहेत. या खनिजांमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम म्हणजे ज्याला मी इलेक्ट्रोलाइट्स म्हटलं की घामाच्या वाटे हे बाहेर जातात, ते बाहेर जर पडत असेल तर काकडीसारखा उत्तम पदार्थ किंवा उत्तम आपली भाजी आपण केव्हाही वापरू शकतो. सॅलेड्स म्हणून आपण काकडी घेतोच, परंतु ती सॅलेड्स म्हणून न घेता, सॅलेड्स म्हणून तुम्ही तर घ्याच, परंतु त्याचं पेय म्हणून जर तुम्ही घेतलं तर ती जास्त फायदेशीर आपल्याला आहे. तिसरा महत्त्वाचा घटक आहे ज्याला पुदिना आपण म्हणतो. या पुदिनामध्ये देखील जवळपास 92 ते 96% जलतत्व आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पुदिनामध्ये सगळ्यात जास्त आयर्न आणि लोह आहे. पुदिनाचा उपयोग हा सरबतांच्या माध्यमातून, चटण्यांच्या माध्यमातून जर आपण घेतला तर निश्चितपणे आपल्याला शरीर हे Dehydrate होण्यापासून आपण वाचवू शकतो. त्यानंतरचा महत्त्वाचा फॅक्टर आहे कलिंगड किंवा टरबूज, खरबूज हे तिन्हीही घटक, त्याच्यामध्ये 98% 98% पाणी आहे, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात खनिज आहे. आणि नंतरचा घटक आहे ज्याला मी ताक म्हणते. उन्हाळ्यामध्ये जेवण झाल्यानंतर 10 मिनिटांनी जर आपण ताकाचं सेवन केलं तर हे ताक आपल्या शरीरामध्ये चयापचयन सुधारण्यासाठी, शरीरातला पाण्याचा निचरा, जितकं तुमची हीट बाहेर पडेल ती हीट आपल्याला युरिन वाटे बाहेर आपण टाकत असतो. त्यामुळे युरिनरी ट्रॅक क्लिअर करण्यासाठी आपल्याला बटरमिल्क किंवा ताक हे गरजेचं आहे. तर ह्या उन्हाळ्यात दह्याची वाटी आपल्या ताटामध्ये असेल तर दह्यातले बॅक्टेरिया देखील शरीरामध्ये पाण्याचं संतुलन ठेवण्यासाठी मदत करत असतात. त्यानंतर महत्त्वाचं आहे कोकम. कोकमाचा उपयोग आपण उन्हाळ्यामध्ये पेयांच्या माध्यमातून करत असतो. या कोकमामध्ये देखील भरपूर खनिज, जीवनसत्व आणि बी कॉम्प्लेक्सचा ग्रुप आहे आणि हे सगळेच जीवनसत्व, खनिज आणि बी कॉम्प्लेक्स हे आपल्याला आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. तसं कोकम आणि नारळ पाणी एकत्रितरित्या जर आपण घेतलं, ज्याला सोलकडी असं म्हणतात, या सोलकडीमध्ये त्रिफळा नावाचे एक महत्त्वाचा मसाल्याचा घटक टाकला जातो. शरीरामध्ये पाण्याचं नियंत्रण योग्य पद्धतीने करणे, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कोकमाचा वापर हा नारळ पाण्यासोबत किंवा सोलकडी सोबत, म्हणजे सोलकडी करू शकता, कोकम सरबत करू शकता. बडीशोप आणि धन्याचा उपयोग ज्यांना उन्हाळ्यामध्ये खूप त्रास होतो, ज्यांच्या शरीरामध्ये पाणी राहत नाही, चमचा बडीशोप आणि एक चमचा धने जर रोज पाण्यामध्ये भिजवून त्याचं पाणी जर गाळून प्यायलं तर बॉडी Dehydrate होते. ही Dehydrate होण्यापासून आपण या छोट्या छोट्या घटकांपासून किंवा पेयांपासून निश्चितपणे लाभ घेऊ शकतो.
आहारतज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या शरीराला या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने हायड्रेट ठेवा, यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होईल. Purva Tarnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.